तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे या व्हिडिओमध्ये. आपण बघणार आहे भारतातील सर्वात मोठं कृषी प्रदर्शन हे krushik दोन हजार पंचवीस baramati. सगळ्यात आधी आपण गेटवर आल्यास तिकीट काढतो, त्यानंतर आतमध्ये प्रवेश करतो. आपण बघतो तर काय, वेलींनी गुंडाळलेलं मेन एंट्रन्स बघून आत प्रवेश झाल्या झाल्या आपण दिसते ते फळझाडांचं फळझाडांचं मोकार प्रकार, मग फुलं झेंडूची.
तर मंडळी, आपल्याला प्रत्येक प्रकारचा झेंडू इथं बघायला भेटेल. ड्रीम, यश, श्रावणी, पुष्पा नावाचा झेंडू पण बघायला भेटेल. प्रत्येक वातावरणात, प्रत्येक अलग त्या अलग ठिकाणी आपल्याला हा झेंडू लावायला भेटेल.
मग आता काय, आधुनिक शेती फवारण्यासाठी वेगवेगळ्या कंपन्यांचे फवारणी ड्रोन आपल्याला बघायला मिळते. कमी किमतीमध्ये पण भेटेल आणि जास्त किमतीमध्ये भेटेल, आपल्याला जसं पाहिजे तसं भेटून जाईल. मग त्यानंतर आम्ही बघतो काय शेती, पेरूची शेती, टरबूज, केळी, द्राक्षे आणि ना आपल्याला बघायला भेटते ते टोमॅटो. टोमॅटो म्हणजे एकदम खतरनाक पद्धतीचं.
हा टमाटर केवढं आहे, एका टमाट्याला किती टमाटे येते बघा.
यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचं सफरचंद, वांगे आणि बघतो तर काय लक्ष्मण फळ पण आपल्याला बघायला भेटलं.
नाही नाही, डांगरी आंबा आहे तो, याचं झाड आहे फळाचं.
हे बघा सर, हे ॲव्हाकोडो फळ आहे. हे आपण परदेशातलं फळ आहे. सहा बाय सहा मीटरवर याची लागवड आहे. लागवडीपासून साडेतीन ते चार वर्षानंतर ह्याला फ्रुटिंग होतं. याच्यामध्ये अं, आपल्याकडे दोन व्हरायटी आहेत. त्याच्यामध्ये हे अर्का सुप्रा आणि अर्का रावी ह्या दोन वेगवेगळ्या व्हरायटी आहेत आपल्याकडे. अर्का रावीचं रिकव्हरी जास्त आहे, ऐंशी टक्के रिकव्हरी. तीनशे रुपयाला आपण रोप शेतकऱ्यांना देतो लावण्यासाठी.
फायदेमंद कोणते दोन्हीमध्ये व्हरायटी?
रावी चांगले, दोन्ही पण चांगले, काय नाही विषय.
हे बघा, इथं नोनीचं झाड आहे. आता ह्या नोनीचं फळ कसं काय माहित नाही आपल्याला.
मग या ठिकाणी अलग अलग प्रकारचे आपल्याला विदेशी फळ बघायला भेटेल. त्यांचं उत्पादन, त्यांचं मार्केट, त्यांची फळं कशी आहेत, लागवडीचं टायमिंग काय आहे, सगळं आपल्याला ना ती माहिती मिळेल आणि या ठिकाणावरून आपल्याला ते लावता पण येईल, आपल्या या ठिकाणी उत्पादन पण घेता येईल त्याचं.
नवीन नवीन प्रकारचे डांगर, डांगर त्याच प्रकारचे बाबा.
हे हे भोपळा नाही का आपल्या घरी दहा किलोचा आहे हा, एवढा मोठा आहे.
आता सात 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 फूटचा भोपळा पाहायचा आपल्याला काय.
तो तो भोपळा नाही, तो भोपळा वेगळा आहे.
या बारामतीच्या कृषी विद्यापीठमध्ये आम्हाला भरपूर प्रकारच्या व्हरायटी बघायला मिळाल्या परदेशी, आणि या कृषी प्रदर्शनाच्या मार्फत नवीन नवीन व्हरायटीची माहिती पण आपल्याला या ठिकाणी भेटते. आज आम्ही भरपूर काही व्हरायटी बघू राहिले, तुम्ही पण बघा या व्हिडिओच्या माध्यमातून नाही का. या अलग अलग फुलांचे प्रकाराचे झाडे इथं आपल्याला अलग अलग फुलं पाहायला भेटतील नवीन नवीन. आता हे मेगा कूल, मेगा कूल, अलग फुलाचे प्रकार आहे.
इथं फुलांचे झाडं दिसते आणि थोड्या साईडला गेल्यावर आपल्याला फळांची माहिती पण भेटते, वेगवेगळ्या फळांची व्हरायटी, रोपे, केळीचं इथं.
जवळजवळ हजार एक फुलांचे प्रकार असतील या ठिकाणी बाबा.
आणि हे सगळं बघून आपल्याला वाटलं की इथं भरपूर प्रकारचे आपल्याला रोपं बघायला मिळतात. मग खेकडा उत्पादन कसं घ्यायचं काय याची पण माहिती मिळाली.
संध्याकाळपर्यंत त्या फक्त डेकोरेशन पर्पजसाठी याचा यूज केला जातो. मग ज्या लग्न सराईला तुम्ही ज्या बॅकग्राऊंडला जे फुलं वगैरे बघता किंवा बुकेला वगैरे जे फुलं यूज करतात ना, त्या व्हरायटीचा उपयोग होतो फक्त.
तेलासाठी काय नाही, उत्पन्नासाठी आपल्या काय नाही.
हो, उत्पन्नासाठी तेलाचं उत्पन्न नाही येत नाही.
हे जे अलग अलग रंगाचे आपल्याला फुलं दिसते हे फक्त डेकोरेशनसाठी लय, याचं काय तेल नाही, काय नाही, काय नाही, याच्यापासून काही उत्पन्न नाही शेतीसाठी.
सूर्यफुलाची मोकार अनेक व्हरायटी होती. शोची फुलं हजारांनी बघायला भेटली आम्हाला. उत्पादन घेऊन पण त्याचं आपण फुलदाणी, डेकोरेशन अशा गोष्टी करू शकतो नाही का.
सात फूट भोपळा कुठे? खाली का?
दहा बारा किलो.
दहा बारा.
मागणी सहाशे ग्रॅम पर्यंतच भोपळ्याला आहे. खराब होतं.
शेणखत आहे. ह्यात जर तुम्ही जायटॉनिक गोधनची प्रोसेस केली तर पंचेचाळीस ते साठ दिवसात पूर्णपणे पाचच जाणेल तुम्हाला शेणखत भेटणार आहे. जे जैविक क्षमता तीनशे ते पाच हजार पटीने वाढली जाणार आहे. आणि जर तुम्ही पिकाला टाकलं तर नवव्या दहाव्या दिवशी तुमच्या पिकाला लागू पडणार आहे. ही पिशवी जायटॉनिक गोधनची आहे. ह्याच्यावर जर प्रक्रिया केली तर असं शेणखत बनतंय. प्रक्रिया कशी करायची? तुमचं जर शेणखत खड्डा पद्धतीत असलं तर ते पहिल्यांदा तुम्हाला खड्ड्यातून वर काढून घ्यायला लागणार. वर काढल्यानंतर ही त्या ढिगाची उंची तीन ते चार फूट ठेवायची, बाकीचा ढीग पसरून टाकायचा. नंतर त्याला त्यामध्ये पहारीच्या साहाय्याने छिद्र घ्यायची. त्या छिद्रामध्ये ही जायटोनिक गोधनची पावडर दोन किलो दोनशे लिटर पाण्यात मिक्स करून त्याचं द्रावण त्या छिद्रामध्ये भरून घ्यायचं आणि पास्ताच्या साहाय्याने झाकून टाकायचं. एक पंचेचाळीस ते साठ दिवसामध्ये असं शेणखत तयार होतं.
खतांची माहिती भेटली आणि एक घोसाळे लटकलेली पाहिली, असं भारी वाटायचं. आणि ते घोसाळे पाहून पुढं पाहिलं आम्ही तर डांगर भलं मोठं, ते डांगर बी पाहिलं आणि पुढं पालेभाज्या पाण्यावर तरंगण्याला पाहिल्या. ते आता आपल्याकडे उत्पादन घेत नाही कोण जास्त. आणि एकोणतीस प्रकार शेवंतीचे बघितले, काळे, ढवळे, पिवळे, निळे, हिरवे.
हे काय
ते काहीतरी होईल.
सब्जाचा भाऊ आहे काय बाबा? आंबूचे झाड आताच मासे बघितले, आता ऊस बीस बघू.
न हे कुठं बै आपले ते ब- हे बघायला लागणार आपल्याला, बैल घोडे आहे म्हणजे तिकडे कुठं का
माशाला काही खायला दिलं नाही तुम्ही. ते बैल गोडे नंतर पाहू. सात फूट भोपळा पाहिजे आपल्याला पहिले.
सात.
हा साडे दहा महिन्यामध्ये सध्या तीस कांडीपर्यंत ऊस गेलेला आहे नाही का? सात बाय दीड इंची आहे, पण आपण आपल्या पद्धतीने लावू शकतो.
I O T sensors आहेत. हे मशीन काय करतं, पूर्ण डाटा म्हणजे जे सेन्सर्स आहेत खालचे आणि वरचे ते वेदर स्टेशन आहे, ते वेदरचे डाटा कलेक्ट करतं. पूर्ण डाटा कलेक्ट करून आपला सॉफ्टवेअरला जातो. सॉफ्टवेअर मायक्रोसॉफ्ट अझ्युअर म्हणून सॉफ्टवेअर आहे. त्या सॉफ्टवेअरला डाटा गेल्यानंतर तिथं अल्गोरिदम्स वापरले जातात. तिथं जुना डाटा सेव्ह आहे पंचवीस वर्षाचा, तेवढ्या प्रकारचा डाटा आहे. तो डाटा सेव्ह करून आपला डाटा त्यावर कम्पेअर केला जातो. मग सांगितलं जातं की आपल्या रानात कुठं काय देण्याची गरज आहे. ड्रोन इमेजद्वारे आणि आपल्या सॅटेलाईटद्वारे आपला एक मॅप तयार होतो आपल्या रानाचा. तिथं सांगितलं जातं कुठं कमतरता आहे. जिथं कमतरता आहे तिथं लाल कलर दिसेल, जिथं कमतरता नाही तिथं हिरवा कलर दिसेल. जिथं कमतरता आहे तिथं आपण जर खत पाणी करू पूर्ण रानात खत पाणी करण्यापेक्षा तर आपली बचत करतो. पूर्ण रानात जर शंभर किलो खत टाकत असेल, जिथं सांगितलं तिथं पंचवीस किलो खत टाका, तर तिथं आपण तेवढंच खत टाकू. जर पाणी एक तासच सोडायला लावलं तर एक तासच सोडलं तर बचत करू. असं पैशाची वगैरे बचत करून आपण सर्व उत्पादनात वाढ करतो.
किती दिवसाचा ऊस आहे? किती महिने?
आता साडे दहा महिन्याचा ऊस आहे, जवळपास चोवीस पंचवीस कांड्यांवर ऊस आहे. बारा महिन्यात तुटायला येतो, एकशे वीस टनापर्यंत जाऊ शकतो.
किती अंतर आहे अजून?
हे सात बाय दीड फुटावं लागण आहे. केवीके आपल्याला हे मशीन साडेबारा हजार रुपयात प्रोव्हाइड करते.
कोणती?
दहा हजार एक.
दहा हजार.
हा हा पारंपरिक आहे, हा ए टेक्नॉलॉजीने केलेला प्लॉट आहे.
ए I technology.
हम्म.
आणि हा किती महिन्याचा? किती पण हा, आणि किती कांडीपर्यंत गेलाय?
हा दहा महिन्याचा प्लॉट आहे. एकतीस ते चौतीस कांड्यापर्यंत गेला.
चौतीस कांडीपर्यंत गेला. आणि याची लांबी रुंदी एवढीच ठेवायची का आपल्याला?
नाही नाही, डेमो प्लॉट आहे, दाखवण्यासाठी केलेला आहे.
डेम प्लॉट आहे. किती फूट पण लावू शकतो?
हा, तुम्ही अंतर कमी करू शकता आणि बांधायची पण गरज नाही. आता ऊस पडल्याशिवाय वाढत नाही, हे तर खरं.
ते तर आहे. जर अशा टेक्नॉलॉजीमध्ये हा असं वाढवू शकतो मला आपण केलं ना, काय अडचण नाही.
हो, काय अडचण.
एकरी किती उत्पन्न येऊ शकतं?
नव्वद टनापर्यंत निघतं या व्हरायटीचं बारा महिन्याचं.
नव्वद टना.
बेडवर लावलं
म्हणजे बेडवर नाही, आपण सा सरीत लावलं. हे खाली ऊस आहे, आधी सरीतच होता आपण, पण ह्याला इकडून तिकडून माती लावलेली.
चला, ऊसा ऊसाला पण बऱ्याच अलग अलग पद्धतीमध्ये ऊसाची क्वालिटी बघितली आपण. चौतीस कांड्यापर्यंत, पन्नास कांड्यापर्यंत ऊस आहे. पण त्यांनी जेवढी लागवड केली ती फक्त आपल्या डेमोसाठी. तुम्ही शेतीसाठी नेऊन लावू शकता, ते कसंही चालतंय. पण असे नियोजन केलं तर मग चांगलंच. इथं कमळाचं फुल आहे, पण कमळ आहे सध्या, पण दिसत नाही आता.
बारा ते चौदा रुपये एक गड्डा.
बारा तेरा चौदा.
एकरात दोनशे ते तीनशे किती
सीझन कोणतं याचं?
पूर्ण वर्षभर चालतं.
वर्षभर चालतं.
काय काय ते
म्हणजे आपल्या या ठिकाणी आहे ऑलरेडी.
आहे, कोकणात जास्त आहे, कोकण, हैदराबाद वगैरे.
काय भाजी बनवते?
कारण याची लोकलला नाही चालत.
हो,
भाजी बनवते तुम्ही?
भाजी बनवतात.
कोबी फ्लावर सारखंच आहे का?
कोबी सारखंच, हा, चायनीज सलाड मध्ये वगैरे वापरतात.
होय.
याचं काय नाव आहे? हिक क्विक Quick shot.
नवलकोल. Quick shot variety आहे.
अरे वा, डेंजर. हा सगळा भाजीपाला आहे चायनीज. तुम्ही पिझ्झा, बर्गर असं करू शकता. आता हे बी फ्लावर सारखं दिसतं, हे बी भाजी भाजीपालाच
जवळून घ्या, जवळून घ्या.
एकदम खतरनाक मध्ये. ह्यो लाल गड्डा आहे, कोबीचा लाल गड्डा. आणि <laughs> इकडे ही पण भाजी व्हरायटी अशी.
मग आता हे सगळं बघून झालं, पुढे जाऊन पॉली हाऊसमधली आपली फुलांची शेती बघायची.
कोणत्या फुलाची शेती?
ऑर्किड आहे. ऑर्किडच्या व्हरायटी आहेत वेगवेगळे. सोनिया रेड आहे, सोनिया पिंक आहे, सोनिया व्हाईट आहे.
किती दिवसाचं उत्पन्न आहे
आता अं, सहा सहा महिन्यांनी फुलं येतात त्याला.
याचं मार्केट?
मार्केट पुण्याला विकू शकता तुम्ही. मार्केटला काडी, एक काडी तुमची चाळीस ते पन्नास रुपयाला जाते.
म्हणजे फुलदाणी वगैरे याच्यासाठी वापरू शकता असं डेकोरेशनसाठी.
हां, फक्त डेकोरेशनसाठी.
ह्या आंब्याला विद्यापीठमध्येच बाहेर येऊ शकतो. <laughs> हे बघा, झाड नाही आहे, नुसतं झाड बनवलंय. इथं मासे पालन आहे, भरपूर मासे इथं. ठिबक सिंचन.
मग काय मंडळी, भरड धान्य दालनामध्ये आम्ही प्रवेश करतो, इकडं तिकडं बघतोय आणि तिथं आम्हाला ब- बघायला भेटलं भर भगरीचं झाड, वराईचं झाड, म्हणजे ते कधी बघितलं नव्हतं आपण नाही का असले. आणि जुनी परंपरानुसार तिथं दळणं कसे दळीत्यात, भरडत्या कसे, पीठ कसं, शे तुळशीला पाणी, ती झोपडी आणि ते घर, ते पापड वाळतात तिथं, छोटंसं मंदिर आणि सगळं आपल्याला बघायला भेटलं.
घर आहे इथं.
आणि मस्त नाश्ता बिष्टा करून ना आता पुढं सगळं बघून पाणी बिनी पिलो आणि आता काय
कोबी त्यावर इथं काकडी आहे, काकडी खायची बघा, काकडी दिसते का हो? ह्या ढोबळ्या मिरच्या, इथे एक मोठी ढोबळी मिरची आहे. फक्त मुंडी आपली, बाकी सगळ्या लोकांचं बघा काय सिस्टम आहे.
हो, हा हा हा.
आर हाऊसच पूर्ण झाली माणसाची.
मग काय?
फुलवर भाऊ पण तुला हा पिवळा कलरचा फुलवर आहे. चार चार पाच पाच किलोचा असेल एक गड्डा. घ्या सेकंड घ्या. <laughs> कोणती व्हरायटी रे?
थोडीशी मजा घेऊन आपण कोबीचं उत्पादन बघितलं, वांग्याचं बघितलं, नवीन नवीन व्हरायटी आपल्याला बघायला भेटली या ठिकाणी. खरबुजाची आहे तीच आहे, पण बियाणं कोणतं वापरायचं, भोपळ्याचं बियाणं कोणतं वापरायचं, टायमिंग कोणता आहे उत्पादनाचा, त्याच्यासाठी बघायला.
औषध भेटते इथं, औषध. कारला आहे
हे ना आपल्या घरी मध्ये तर
आहे ना मग.
वालाच्या शेंगा बघितल्या, वेगळ्या प्रकारच्या जरा वाला शेंगा होते, वालवड, कारलं, कारलं पण आम्ही बघितलं, दोडकं पण बघितलं. आणि याच्यामध्ये आम्हाला एवढं कळालं की भोपळ्याचे यांच्या सगळ्यांच्या अलग अलग व्हरायटी आपल्याला वेगवेगळ्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते. कांदा, ज्वारी, बाजरी.
इथे पण त्या बुलेटसाठी बुलेट सारखा सिस्टम आहे बघा. हे कडवाळ, ही मका, कडवाळ, पुढं बाजरी. घ्या ना कंस बॅग टाकून काय. नरेश भाऊला सात फुटा बापडाची इच्छा होती पाहिजे. चला आता सात फूट बापडातून आपण घुसू मध्ये.
ह्या का इथं फोटो काढायचा आहे.
सात फूट बापडा. हा ये बाई बोपडा.
माझ्या मागं दिसतोय तो तुम्हाला ह्या भोपळ्याच्या व्हरायटी. मोठे मोठे भोपळे तुम्हाला या ठिकाणी बघायला भेटतील. कारण याच ठिकाणचे भोपळे जरा आज मोठे मोठे सात फूट भोपळा आम्हाला जो बघायचा होता तो या ठिकाणी आम्हाला बघायला मिळून राहिला आहे. आणि हे बघा, ह्या भोपळ्याची व्हरायटी बघा. हा किती दिवसाचा आहे माहीत नाही, पण ह्या भोपळ्याची व्हरायटी आपल्याला बघायला भेटेल. हा दुधी भोपळा म्हणतो आपण, जो भोपळा बघतो त्या दुधी भोपळ्याच्या व्हरायटी ह्या ज्या व्हरायटी दिसतात याच ठिकाणी हा गोलचा आकार त्या भोपळ्याचा दिसतो. जाऊया आता.
एवढा आहे बघा, बघा केवढा भोपळा आहे बघा.
हा
शेतीसाठी लागणारे आपल्याला अवजार, ट्रॅक्टर, फवारणी यंत्र, मशीन भरपूर बघायला भेटले आपल्याला.
आणि साचे आणि भैया झोका खेळे हे आपल्या गाईला नाही का लागल्यावर हे करतात.
शेंगदाणे टाकायचे जस्ट वरती शेंगदाणे टाकायचे, चमच तेल येतं, पुढे त्याचा फायबर येतो बघा.
किती काय किंमत याची?
सोयाबीन पण का? सोयाबीन पण होते का? सोयाबीन पण तुमचं हे
उपकरणे आणि साधने. लाल कंधारी गाय, लाल कंधारी वळू,
सगळी यंत्रणा पाहिल्यानंतर आपण पशुपालनाच्या याच्यात आलो. आता पशुपालनमध्ये आपल्याला दिसतंय गाई, म्हशी, वळू, गोरे, बैल, शेळी, कोंबडी हे सगळे आपल्याला बघायला भेटत तिथं.
पाच कोटी शिंगी.
यांचं पालन आणि पोषण कसं करायचं, कोणत्या पद्धतीचं नियोजन करायचं, कोणती शेळीचं व्हरायटी आपल्याला चांगली, कोणची म्हशींची, गायींची, कोणती गाई दूध देते जास्त.
हल पार किती हलाल तरी उठणार नाही असं आहे.
इथं आम्हाला पन पन्नास पन्नास लिटर देणारे दूध देणारी गाई पण आढळली. बैलजोडी पण लय खतरनाक होती.
वनराज कडकनाथ.
आईच्या गावात.
परत आपण खतरनाक वेली गुंडाळलेले इंटरेस्ट म्हणून आपण मध्ये गेल्यानंतर आपल्याला जुन्या पद्धतीचे वाद्य, लाकडांपासून बनवलेले पळपट, लाटणं, म्हणजे असे घरगुती सामान आपल्याला बघायला भेटते.
नारळ नारळाचं नारळ झाड
नारळाची बाग बघून पुढे आल्यानंतर आपल्याला मधमाशीचं उत्पादन घ्यायला आपल्याला बघायला मिळतं आणि अलग अलग पद्धतीचे तिथं मधमाशा आहे. मग त्यांचे उत्पादन कसं घ्यायचं काय सगळं बघून मग आम्ही कृषीसाठी आपल्याला म्हणजे शेतीसाठी लागणारे बी बियाणं, औषधं, नवीन नवीन व्हरायटी, केळीची व्हरायटी, काळं केळं, म्हणजे असे सगळ्या प्रकारचे आम्ही बघून ना सीताफळ, रामफळ, खाण्याच्या पद्धती, म्हणजे बी बियाणं उत्पादन घेण्यापासून तर उत्पादन काढणीपर्यंत कोणते औषधं फवारणी लागतील सगळं याच्यात आपल्याला बघायला मिळतं.
चलो.
गाय
कांगुवा पेन आहे का? कांगुवा काय
नाही सीताफळ ते काय जेवण.
तर धन्यवाद मंडळी, आपण सगळा हा व्हिडिओ बघितला, तुम्हाला कसा वाटला नवीन नवीन सगळ्या व्हरायटी बघून शेतीमधल्या. तर भेटूया पुढच्या वर्षी, म्हणजे असा दरवर्षी आपल्याला कृषी प्रदर्शन baramati बघायला भेटेल.